आता माझं एक मनोगत लोकांच्या समाज उपयोगी पडावं असं मी या ठिकाणी देत आहे. बंधू हो, मित्र हो, आज आपण या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये राहत असताना आपल्याला प्रखरतेनं गार पाण्याची, गार काहीतरी ड्रिंक्स, गार ताक, काहीतरी गार खायला असावं याकडं आपलं लक्ष जातं आहे, आपलं लक्ष वेधलं जातं आहे. याकडं आपण हा कुठला तरी एखादा पदार्थ आपल्याला असावा असं मनोमन वाटतं. पण प्रामुख्यानं मला असं म्हणावं असं वाटतं की समाजामध्ये कुंभार समाजाचा जो पारंपरिक व्यवसाय आहे त्याच्यामध्ये अनंत अनंत काळापासून या कुंभार समाजाच्या व्यवसायामध्ये कधी त्या काळामध्ये रांजण, माठ, छोटे माठ आणि गा गा त्याचबरोबर मातीचे सा साहित्य साधनं बनवली जायचे. तो प पारंपरिक व्यवसाय आजही जतन केल्याप्रमाणे टिकून आहे आणि त्याचं महत्त्व अनन्यसाधारण असं समाजामध्ये आहे. आज उन्हाळ्यामध्ये गार माठातील पाणी जर प्यायचं असेल ना तर त्याची गोडी फक्त गा मातीच्या त्या माठामध्येच आहे. ती गोडी कुठल्याही किमतीमध्ये बाजारपेठेमध्ये मिळू शकणार नाही. आज गार पाण्याचा एक ग्लास जरी माठातला प्याला ना तरी मनाला असं समाधान वा वाटतं की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, तेरे एक बूंद में मिले जन्नत का आराम, असं मनाला कुठेतरी वाटतं. आणि असं वाटतं की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, भूखे की भूक और प्यास जैसा. या पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व फक्त माठातील पाण्यानंच फक्त आपल्याला जाणवू शकतं. जगामध्ये अत्याधुनिक यंत्र, फ्रीज वगैरे त्या जरी असल्या तरी देखील आज पारंपरिक व्यवसायाच्या माध्यमातून माठातील पाण्याची गोडी आणि चव जर चाखायची असेल तर ते फक्त मनाला समाधान देणारं पाणी म्हणजे माठातीलच पाणी पाणी. आणि बारा महिने पाणी पिणारे लोक आहेत आणि उन्हाळ्यामध्ये तर मी म्हणतो मानव फक्त माठातीलच पाणी पिणं पिऊन त्याची गोडी काय असेल ती फक्त उन्हाळ्यात कळते. आणि पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व म्हणूनच म्हणलेलं आहे, water is the liquid gold. त्याची जागा जगामध्ये कोणी भरू शकणार नाही आणि ते माणसाला अमूल्य असं जीवन प्राप्त करून देणारं पाणी आहे. आणि आज रमजानच्या पवित्र सणामध्ये सुद्धा रोजा पकडल्यानंतर जर का रोजा सोडायचा असेल तर त्याचं सर्वात पहिलं लक्ष त्या पाण्याकडे जातं आणि व्याकुळ झालेले तहानलेलं ते मन जर शांत आणि तृप्त करायचं असेल तर त्याला एकमेव एक जगामध्ये एकच वस्तू आहे, ते म्हणजे माठातील पाणी. म्हणून बंधुओ, माठातील पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व ओळखून घ्या आणि त्यानं आपल्या जीवनामध्ये त्याची तृप्तता कशा पद्धतीनं आपण मनाला शमवू शकतो हे आपण जाणून घ्या. मनाचा वेध फक्त माठातील पाणी. धन्यवाद.